तर सुंदर असं वातावरण आपल्याला बघायला भेटेल. तर आत्ता अंधार पडल्यामुळे जास्त जरी क्लिअरिटी नसेल तरी हे रोड मस्त असा भारी, मागं पाणी आणि थोडंसं याला उशीरच झाला. पण एक दिवस असं लहान मुलांना घेऊन वगैरे किंवा आता पावसाळा दिवस आहे, एक दिवस फिरायला एकदम भारी आहे. काय गावातून दहा मिनटं लागते ते यायला, अर्धा एक तासात जर आलं तर दर्शन घेऊन फिरून मस्त एन्जॉय एक दिवस भारी. इतकं भारी भारी वातावरण आहे आता पावसाळ्यात की मस्त गार हवा लागते, उंच डोंगराव, खाली रोड बघायला हिरवगार वातावरण. साईडला ह्या साईडला बघा आता खडी क्रेशरचं चालू आहे, इथं खडी क्रेशर चालू आहे, किती मस्त वातावरण आहे, आवाज बिवाज येतोय पूर्ण. आणि ह्या साईडला जर बघायला गेलं तर असा रोड चाललाय, पाठीमागून बघा कशा गाड्या आहेत त्यात मोठाल्या, सगळा स्कॉर्पिओ गाडी आली, किती सुंदर अशी वरून बघायला गेली किती बारीक आणि सुंदर वाटतंय. तर ही आहे आष्टीपासून फक्त बारा ते तेरा किलोमीटर अंतर, किरुळ किरुळ गावात येतं हे मंदिर. इकडं आमचं गाव मांडवा, इकडं किरुळ, आणि मस्त असं वातावरण आहे. आणि त्याच्यामुळं आमच्या गावापाशी म्हणलं तरी जमतंय मांडवा किरुळच्या बाउंड्री. आणि इकडं बोरवाडी, पाठीमागं आहे बोरवाडी, इकडं आहे किरुळ, इकडं आहे मांडवा आणि इकडं आहे बोरवाडी. एकच नंबर मंदिर आहे. तर चला आता सध्याला थोडंसं मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ. गवत वगैरे इतकं भारी दिसतंय ना, एकच नंबर. तर वातावरण आता पोरांनी आणलंय खायला चिप्स वगैरे, आणि चिप्स वगैरे खातेत पोरं, आम्ही पण खाणार आहे आता चिप्स. आणि पाठीमागे इकडे एक टिकडी बरं का, ही एक फिरायला एवढी जबरदस्त आहे आंबर फिरायला. आणि आपण आहे तिथं मंदिरापाशी, तर मंदिरापाशी बी खूप असं बघ बघायला भारी सुंदर. तर आता पोरं इथं चिप्स वगैरे आणलेत, तर थोडं आपण करू चिल्ले पिल्ल्यात मस्तपैकी वेपर्सचं एन्जॉय. आणि नंतर बाकीचं व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो, पूर्ण व्हिडिओ बघत राहा आपण. तर इतकी मजा येणार आहे मस्त, मी बा बाकीचं लोकेशन दाखवणार आहे. अरे तुम्ही चांगला एन्जॉय करता राव. आज काय मला उशीर झालाय पोरांनो, सूर्य मावळायला लागलाय म्हणून मला अगोदर थोडी शूटिंग काढून घेऊ, काहीतरी दाखवता येईल. तर तुम्ही भस्म केले सगळे पुढे. ठोलाय होय. पाणी आहे का पाणी?
हा
विराजनी खाल्लं का? विराज कसं लागतंय चा वेपर्स? काय वेपर्स कसं लागतंय म्हणजे चांगला दाबून चाललंय. फोन खाल्लं का तो? तू दादा?
हा.
एकच नंबर.
आता अंकल पाणी प्यायलं तर.
खालून वर आलो, पूर्ण दम लागला.
हम्म.
अगोदर वाटलं पाणी प्यावा, पण अगोदर मला अंधार पडायला लागलाय.
आहे.
मग अंधार पडायला लागल्यामुळे मला अगोदर शूटिंग आपलं काढून घेऊ. अंधार पडलं काय आपल्याला दिसायचं.
हम्म.
आता काय चिंगमन चॉकलेटीन लय मजेशीर खायला आणले तुम्ही.
हम्म.
पाणी गार होतं का? चांगलं आहे पाणी?
हा, गार आणलं होतं.
मी पूर्ण दिसतोय का म्हणजे बऱ्यापैकी?
हो. अरे विराजच्या भांडणं काय चाललेत राव.
अरे तू कुत्र्याला तू वरून पितो ना, तुला वरून प्यायला येत नाही, तुला वरून प्यायला येतं का?
अंकल पिऊ द्या.
पिऊन द्या होय. थांब, दोन गोट पिऊन, दोन गोट पी, मग देतो.
हम्म.
थांब, दोनच गोट पिऊन दे. काय ते वरून पितोय, मग तू खालून पी डायरेक्ट. हा बरं दे आता, दे दे पिया.
दी. बघा कुत्रा कसं बघायलंय मागून.
कुत्र्याला काय टाकलं नाही आपण,
हा.
आपण कुत्र्याला टाकू दोन दमाने पी पाणी.
आता हे बघा पूर्ण देवीचं मंदिर आहे, पूर्ण अख्खं वातावरण भारी आहे.
जाऊ येऊ. हे ऐक ना, त्या कुत्र्याला टाकता नाही. कुत्रा घे, चल घे खा. आपल्या ते त्याला बी चारू ना. बस खाली तू, तू खाली बस, बस खाली.
तुला खायची होय?
अंकल बघा कसे चिप्स खाते तर, आणि डॉगी पण आलाय. हे का
एवढं फास्ट नाही फिरायचं, दमा दमा.
हॅलो
हॅलो हॅलो
बघा दादू कसा हॅलो करतोय.
हॅलो, टाटा टाटा कर, टाटा कर.
बाय.
हॅलो.
पुढे दो, पुढून देऊ, पुढून देऊ. तर मस्त तेडे माड्याचा राटा चाललाय, चिप्सचा राटा चाललाय सर्वांचा खाण्यासाठी मस्तपैकी. ना आमच्या विराचा तर एकदम राटा आहे बघा, तोंडात हायतवर हातात. लय एन्जॉय केला, लय खाल्लंय. किती पुढे आणली होती?
दोन टेढे आणले होते, चार चिप्स आणले होते.
चार चिप्स, अजून चिंगम चॉकलेट अजून बाकी आहे खायची.
हा.
इमली झटका मी आणला होता का? विराज तुला काय खायची खा, याडे नको करू. भाऊ आलाय इकडून बस पलीकड. काय नाही करीत भाऊ, भाऊ आला इकडून तिकडे बस पलीकड. सगळे भाऊचीच इथं काय इकडून किडकू बी यायला लागले. आता आंध्रा पडायला लागले बघ. ही बुंगी अशी आहेत आणि ते डोंगर अशी तर बुंगी नसते ना, उकारले अशी बुंगी निघत आहेत म्हणते.
असे असेच इथं हा काय मा सोनेरी कलरचं, हा सोनेरी कलरचं
हा त्या पलीकडच्या डोंगरात सोनं आहे जणू म्हणले आणि बुंगी निघत आहेत अशी मग. आणि इकडं काय जाऊ द्या.
तो पैसा आहे.
डॉगी डॉगी बी राखा नाहीत काय. डॉगीला आपले चिप्स टाका, मी चिप्स टाकतो. डॉगी चिप्स बी खातोय, लय नका टाकू, थोडे थोडंच टाका.
धर डॉगी, धर डॉगी.
आपल्याला नाही राहायचं पुन्हा मग. खाऊ दे त्याला बी, भुक्याला खा. अहो, तू तर खाय ना, मगच खाल्लं का? खातो खातो चिप्स खातोय, तेवढे मिडे नाही खात, चिप्स खातोय मी. माझा बी खाण्यावर रट्टा आहे, बोलण्यावर रट्टा आहे. विराज जायचं का आता घरी? हा घरी नको जायचं? विराजला एवढं कर म्हणतोय, घरी नको म्हणतोय. कधी जायची काय म्हणतो काय कळत नाही त्याची भाषा लय, पण खातोय खा. सगळा कचरा घ्या, कचरा कधीच देवा ठिकाण टाकायचा नसतो, कचरा कुंडीत टाकायचा. चला घ्या सगळे ते स्ट्रॉबेरीची बिबेरी सगळं भरा, भरून घ्या कचरा. कचरा कुंडी काय
इकडे टाकू का?
ते नको टाकू, थांब. ते जाळायचं ते टाकू आपण कुंडात बिंडात. तिकडे कचरा नाही टाकायचा कधी. तिथं एवढं भारी वातावरण नाही, तिथे टाकतात का? चला पुढं तिकडे टाकू आपण. मी घ्या टाकायला सांगतो मी तुम्हाला, पिशवी टाका सगळं घ्या इकडं. ह्या इथं कचरा जाळायचंय, इथं पिशवी टाका आणि दाबून ठेवा दगडाखाली. चला बरं का, त्या मोठ्या पिशवीत सगळा भरा. इथं जाळायचंय, इथं एक इटकर ठेवा, मग कोणतरी जाळीन. आता चालू कर आणि सांग डायरेक्ट चालू झालाय.
केला.
तर आपले व्हिडिओ, आजचा व्हिडिओ बघा, खूप छान असा जर व्हिडिओ आपण बनवलाय, छान वाटला. असेच व्हिडिओ जर आपल्याला बघायचे असेल तर असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी अपलोड करीत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करा, पहिलं ऑल घंटीवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ असे बनवले की टाकल्या टाकल्या आपल्यापर्यंत पोहोचतील. तर व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक बी करा आणि कमेंट पण करा. आणि नवीन नवीन व्हिडिओ आपण असंच बनवत असतो, टाकत असतो, तर आपल्याला सपोर्ट करा. मी तालुका आहे आष्टी आणि जिल्हा आहे बीड. तर पूर्ण मी माहिती नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये देईनच, पण जर नवीन कोणाला व्हिडिओ जर पहिल्यांदा आला असेल तर पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ आणि चांगले चांगले आपण फिरण्याचे व्हिडिओ टाकत असतो आपल्या चॅनलवरती. तर हा, तर माझं नाव आहे Sachin Mutkule, लॉगवरच नाव आहे माझं Sachin Mutkule, माझं नाव बी आहे Sachin Mutkule.
सगळ्यांना माझा टाटा बाय बाय. आता चला एंड करू, अंधार पडलाय, आता जायचंय घरी. तर बघू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया पुन्हा. भरपूर पडलाय तर अंधारात बी आपल्याला बघा कसं दिसा बघायला भेटतंय. तर बघा तिकून गाडी ती तिकून यायला लागली गाडी, अंधार पडलाय पूर्ण, लाईटा लागल्यात. इकडे आता संध्याकाळचं वातावरण बघा कसं खडीक्रेशरच्या लाईटा लागल्यात. इकडे एकदम दिवस मावळ्याला आहे. इथं मंदिर आहे, आम्ही आता दर्शन बी घेतलं मंदिरात जाऊन. अं, देवीचं, तुळजापूरची देवीचं ठाणं आहे इथं. आणि इथं दिवा जाळायला आता ह्याच्यात नवरत्नामध्ये आपली इथं ह्या देवीची यात्रा असती. तर चला आता आपण चाललो खाली पायरीनी. चला अंधार पडलाय आता, चला सगळे आता एन्जॉय केला, अंधार बी पडत चाललाय सगळं. चला आपल्याला यायलाच उशीर झालता थोडा, जायचंय ना मग. चल ना आता इकडून उतरून आपली गाडी खाली लावली ना, गाडी घेऊन जायचंय. चला चला अंधार पडायला लागला, टप्पा टपकन आपल्याला घरी जायचंय. पूर्ण आता अंधार पडायला लागला, लाईटी लागल्या सगळ्या. आणि विराज चला अजून विराज म्हणतोय फिरायचं कुठे, टिप्पर बघायचं, टिप्परकडे चलाच. आता अंधार पडलाय थोडा, आपण लवकर यायला पाहिजे होतं फिरायला, पण झाला थोडा उशीर. तर मस्त वातावरण आहे फिरायला. पोरं पार खाली गेले, अंधार पडायला लागलाय. थोडा.